16 जूनपासून सर्वत्र शाळा उघडल्या आणि चर्चा सुरू झाली ती नवीन अभ्यासक्रमाची व नवीन पुस्तकांची. एक नवीन अपडेट येत आहे, ती आहे पुस्तकांसंदर्भात. NCERT SCERT नेमका वाद काय झालेला आहे आणि यामध्ये आपल्यासारख्या शिक्षकांना, आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना, आपल्यासारख्या पालकांना नेमका याचा काय परिणाम होणार आहे हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नक्की काय बदल होत आहे, हे बदल आपल्याशी निगडीत कसे आहे, त्याचमुळे हा जो व्हिडिओ आहे हा प्रत्येक पालकासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आणि प्रत्येक शिक्षकासाठी महत्त्वाचा होऊन जातो. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही आपल्या चॅनलला वेळ भेटेल तेव्हा एकदा चेक करा. तुम्हाला या ठिकाणी बरेचसे असे व्हिडिओ आढळतील की जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण की प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची म्हणजेच NCERT ची पाठ्यपुस्तके जशीच्या तशी स्वीकारण्यात येणार आहे. याबाबत NCERT सोबत करार करण्याचे आदेश राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने म्हणजेच SCERT ने महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळाला म्हणजेच बालभारतीला दिलेले आहे. या ठिकाणी मी आता तीन संस्थांचा उल्लेख केला. बऱ्याचदा आपल्याला या संस्था कोण आहेत, काय आहेत कळत नाही, तर आपण एक थोडक्यामध्ये आणि सोप्या भाषेत समजून घेऊया. प्रत्येक पालकासाठी, विद्यार्थ्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे. NCERT म्हणजे ही एक राष्ट्रीय स्तरावर संशोधन व प्रशिक्षण देणारी संस्था आहे. त्याच्याच धर्तीवर प्रत्येक राज्यामध्ये राज्य लेवलची संशोधन व प्रशिक्षण देणारी संस्था असते, त्याला आपण SCERT असे म्हणतो. त्याचप्रमाणे राज्य शासनाची बालभारती नावाची एक संस्था आहे जी पाठ्यपुस्तक निर्मितीचं कार्य करते. यांच्याकडून मसुदा दिला जातो. संपूर्ण संशोधन हे SCERT कडून होतं आणि त्या आधारित पाठ्यपुस्तकाची निर्मिती बालभारती करते. नवीन अभ्यासक्रमानुसार जे पुस्तके येणार आहेत त्यामध्ये आता NCERTची जशीच्या तशी पुस्तके स्वीकारण्याचं आदेश या ठिकाणी SCERTने बालभारतीला दिलेले आहे. काही दिवसापूर्वी आपण बघितलं होतं की NCERTचा अभ्यासक्रम जसाचा तसा स्वीकारणार नसून त्या धर्तीवर पुस्तके तयार करण्याची शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलेली एक घोषणा आपल्याला या ठिकाणी आठवत आहे आणि त्याचमुळे ती घोषणा आता हवेत विरलेली आहे असं म्हणायला हरकत राहत नाही. SCERTचे संचालक राहुल रेखावार यांनी बालभारतीला याबाबत पत्र पाठवले आहे. पत्रासोबत NCERTची करण्याची कारवाई करण्याचेही पत्रात नमूद केलेले आहे. त्याचमुळे NCERTची पाठ्यपुस्तके जशीच्या तशी स्वीकारण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. शालेय शिक्षण मंत्री भुसे यांनी NCERT किंवा CBSEची पाठ्यपुस्तके जशीच्या तशी न घेता त्यातील चांगल्या गोष्टी स्वीकारून आपली पाठ्यपुस्तके तयार करू असे जाहीर केले होते. मात्र ही गोष्ट आता हवेतच विरलेली आहे हे स्पष्ट होत आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 अंतिम मसुद्यात राज्यस्तरीय सुकाणू समितीने 9 सप्टेंबर 2024 रोजी मंजुरी दिली आहे. उच्च शिक्षणासाठी घेतल्या जाणाऱ्या देशपातळीवरील प्रवेश परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना सुलभ व्हावी यासाठी विज्ञान, गणित, इंग्रजी, हिंदी, व्यावसायिक प्रशिक्षण यासारख्या विषयांची पाठ्यपुस्तक NCERTची जशीच्या तशी स्वीकारण्यात येतील व मराठी, इतिहास, भूगोल यासारख्या राज्य विशिष्ट विषयांबाबत पाठ्यक्रम पाठ्यपुस्तके राज्याने तयार करावी असे पत्रात म्हटलेले आहे. त्याचमुळे आता या ठिकाणी स्पष्ट होत आहे की आता NCERTची जशीच्या तशी पुस्तके येणार आहे. NCERTशी हा जो करार आहे हा आवश्यक आहे. हा आवश्यक का होतो, तर NCERT किंवा CBSE कडील पाठ्यपुस्तके इंग्रजी, हिंदी माध्यमांमध्ये उपलब्ध आहेत. बऱ्याचशा राज्यांमध्ये हिंदी भाषिक जे राज्य आहेत उत्तरेकडील, त्या ठिकाणी बऱ्यापैकी CBSE शाळा आहेत ज्या हिंदी मीडियममधून चालतात व इंग्लिश मीडियमच्या CBSE शाळा आपण जाणतोच. अन्य माध्यमांसाठी या पाठ्यपुस्तकांचे भाषांतर करून ती पाठ्यपुस्तके आवश्यक माध्यमात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी बालभारतीची असेल. म्हणजे आता बालभारती काय करणार, तर ह्या NCERTची जी पुस्तके हिंदी आणि इंग्रजी माध्यमात आहे तर त्याच्यावर कार्य करून भाषांतर करून ती पुस्तके वापरायची आहे. तर त्यासंबंधी NCERTची पाठ्यपुस्तके राज्यासाठी स्वीकारायची झाल्यास तसा करारनामा NCERT सोबत करणे आवश्यक आहे. NCERT मार्फत करारनामा मसुदा देखील SCERTने बालभारतीला पाठवलेला आहे. ते अपडेट आहे आणि यामध्ये आता जवळपास हे स्पष्ट झालेलं आहे की भाषांतर स्वरूपातील NCERTची पुस्तके ही आता मराठी माध्यमामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आता NCERTचीच पुस्तके जशीच्या तशी ह्या ठिकाणी आपल्याला येताना दिसतील. व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ह्या मुद्द्याबद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा.